जा, जा, प, वो वो की हंगा जा जावपी जे म्हणजे हायवे वेल मोमेंट फास्ट ट्रॅक पैकी जातो हर कंजेशन जाऊचे ना आणि सगळ्यात महत्त्वाचे जे आसा इट इज अ सेफ्टी जे भुरगे व रोड क्रॉस करता हेवटेच्या तेवटेन त्यांना ते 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 पुनच्या पोनाचा क्रॉस मेळटलो ह्या लोकांक तेवटेच्या ते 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 वचपास मेळटलो आणि दोन्ही सर्व्हिस रोड असा हे सर्व्हिस रोड चालू उरतले दुसरं जो आज ब्रिजात फाउंडेशन स्टोन घालता कळणा रिवरचे हसापूर चांदेल जो आम्ही ब्रिज जो बांधतात तीस वर्षां हो ब्रिज बांधलेला आम्ही गोयातल्या सगळ्या ब्रिजांचे ऑडीट केलं आणि अशा तीस वर्षांचे जे किवा जे ऑडीट झाल्या उपरांत जे बांधपाची गरज असा हे ब्रिज बांधप घेतला व्हाय ब्रिज बांधता असताना आम्ही तो आरसीसी ब्रिज वॉट इज अ सिंगल कंपोजिट स्टील ग्रिडर ग्रीडर हो कळला रिवरचे चांदेल असापूर हो ब्रिज बांधता आणि क्रुशल मोमेंट म्हणजे साठ मिटरची लेंथ जरी असली तीस कोटी रुपया ब्रिजा खाती खर्च करता म्हणजे तुम्ही गजाल एक गजाल लक्षात घ्यात खरं म्हटल्यार आयच्या एका दिसा आम्ही पंच्याहत्तर कोटी रुपया पेडण्या कॉन्स्टिट्युअसी खातीर मोडटा आणि हे मोडटा असताना हा बारीक बारीक रस्त्यांचे सांगा मेजर जे ब्रिजीस पळय न्हू ताजेरूच हांव उलयलां हे सगळ्यात महत्त्वाचे असतं परत वय ब्रिज आम्ही येता त्या तीनशे साठ दिसांच्या भितर म्हणजे फक्त एका वर्सात ब्रिज आमी कंप्लीट करतले लोकांनी बी आमकां सपोर्ट करतो आम्ही सातत्यात रुरल कनेक्टिव्हिटी वाडची स्ट्रेंथनींग द लिंक म्हणजे जा हे जे असा हा ट्रान्सपोर्टेशन बाकीच्या त्या सायडिंच्या भयल्यान येऊपी लोकां खातिरी बरे पडतं डायरेक्ट कनेक्टिव्हिटी टू द नॅशनल हायवे डायरेक्ट कनेक्टिव्हिटी टू द मोबाईल इंटरनॅशनल एअरपोर्ट किंवा लोक जे सातत्या ट्रॅव्हल करतात त्यांच्या खातिर बी खूप महत्त्व असतो आम्ही सदोदित आमच्या डॅव्हलॉपमेंटा खातीर आमचं सरकार हे मोख दवरून काम करीत असा हा हांव पळयतां की पेड्यात फाटल्या सर्सांच्या म्हज्या कार्यकाळात बदल जाल्लो आम्ही सगळे जण त्या विद्देस असा हा मुद्दाम सांगता दोन हजार एकोणिसात हा मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्या उपरात कंटिन्युअसली पेड्यात ट्रॅव्हल करता जो इन्फ्रास्ट्रक्चर पेंड्यात डेव्हलप झाला ती इन्फ्रास्ट्रक्चर आणि खंच्याच तालुक्यात डेव्हलप ना हे खरं म्हणजे पेंड्याकारा खातीर व्हडली देण असा बरेचशे फावटी किती दिले काय विचारतात कारण एडिवडली इन्फ्रास्ट्रक्चर हा डेव्हलप जाऊ इज ऑटोमॅटिकली म्हणजे पुरा या परिसराची व्हॅल्यू ही खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या खूप मोठ्या प्रमाणात हंगासर येऊपी टुरिस्ट हॉटेल्स असतात हंगासर येऊपी वेगवेगळे वेग वेग प्रोग्राम्स असतात हेच yes, आम्हाला हंगातले टुरिझम जे असा हे खूप मोठ्या प्रमाणात वाढय म्हणून आम्ही जे का म्हणतात की इंटरलँड डेव्हलपमेंट किंवा बाकीच्या एकंदर मोग दोन म्हणजे हंगाम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि इकॉनॉमिक ग्रोथ हजेर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात भर दिता म्हणून तर आज मानवी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे गोयात येतात म्हणतात की आज कंप्लिटली उत्तरेक असा जर दक्षिणेच्या त्या टॉकांत म्हणजे काणकोण हा परतगाळ मठात पाचशे पन्नास वर्षा एखाद्या मठात पूर्ण जाता सेवेंटी सेवेन फीट प्रभू रामचंद्रांची मूर्ती ही थंसरच्या इनॉग्रेशना आणि आणि म्हणटा की थंयसरल्या एक्झिबिशन आणि देऊळ हा उक्तवणा खातीर मनाधी प्रधानमंत्री थंय येता हे आमच्या खातीर गौरवाची गोष्ट आसा आणि त्याच निमित्तानं त्यांच्यानी केल्लो सपोर्ट हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करपा खातीर आमक सगळ्या याद असा की आम्ही पत्रादेवीतल्यानं जर काणकोण पावताले असत जर कमीत कमी पहिली चार वरां लागताली पत्रादेवीच्या काणकोण पावता म्हणसर चार वरां लागतली आज तोच रोड आयच्या घडीक दोन वरां लागतात कोणा मोठ्या अभिमानात थोड्या दिसांनी आमची जेव्हा उरलेली कनेक्टिव्हिटी पुन्हा दड वरात आम्ही पत्रादेवी काणकोणा पवपास शकतले ही कनेक्टिव्हिटी असा आणि मोठ्या प्रमाणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यानी हांगाचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतात सातत्यात सपोर्ट केला डबल इंजीन सरकारा खातीरच हे सगळें पॉसिबल झालं अदरवयज इथ पॉसिबल गोंयच्या पुराय पुतिहासात फाटल्या त्रेसष्ट वर्सांक ह्या धा वर्सांक जो विकास जाला तो विकास नाशिल्लो अशा पद्दतीचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट मग ते रोड असले ब्रिजीस आसतले हॉस्पिटल्स आसतले किंवा आमचा ओवरऑल टुरिझम डेव्हलपमेंट आसतली ही डेव्हलपमेंट आम्ही नाशिल्ली त्या पद्धतीची डेव्हलपमेंट म्हणून हाका सपोर्ट करपा खातीर म्हाका दिसता आम्ही सगळ्या जाणांनी फुडें येऊ गरज असा आणि हे किया खाती तर हे गोंया खाती हे किया खाती तर ट्युरिजम टुरिझम करपा खातीर गोयातले इकॉनॉमीक ग्रोथ जावपा खातीर आमी विजन पळयता अंडर द लिडरशीप ऑफ ऑनरेबल प्रायम मिनिस्टर विकसीत भारत ट्वेंटी फोर्टी सेवन म्हणजे फुडल्या पंचवीस वर्षांचे विजन हे दवरून दोन आम्ही जाण काम करता आणि ते करता असताना विकसित गोवा ट्वेंटी थर्टी सेव्ह दहा वर्षा पहिली गोय हे पूर्ण डेव्हलप जाऊचे म्हणून त्या दृष्टीन आम्ही काम करतात आणि लोकांचा ते असं लोकांचा सपोर्ट असत आयच्या युवकांचा सपोर्ट असत हे जाता बेगीन जातले आणि गोची जे ग्रोथ जाता गोच्या प्रत्येक मनशाची ग्रोथ जाऊची ह्याच्या दृष्टीन आम्ही स्वातंत्यात काम करतात आणि म्हणून तर हा म्हटलं की आयच्या ह्या प्रोजेक्ट फाउंडेशन स्टोनच्या निमित्तानं प्रोजेक्ट आम्ही जवळपास पंचेचाळीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट हंगासर आज काम सुरुवात करता आणि तीस कोटीचा प्रोजेक्ट आसापूर चांदीन हा सुरवात करता नक्कीच सांगता असताना फुडल्या पंचवीस वर्षांत ह्या पेडण्या पुराय तालुक्याचा चेहरो मोहरो बदलतलो हे सांगता असताना खूप खोस भोगता अशाच पद्धतीचा तुमचा मोग व सजोदीत म्हणजे सरकारा खाती तुम्ही ते दिला असंच असुनी आणि ह्या पद्धतीनं बी विकसित गोवा डेव्हलप करपा खाती तुमचा सगळ्यांचो सपोर्ट आदार आधार असतो काय ना हाय जरा माझ्या बरोबर भारत मदागे भारत मदागे खूप खूप धन्यवाद थँक्यू पेन आर सी सी ग्रेट ब्रिज इट मीन्स अ सिंगल कंपोजिट स्टील टब ब्रिडर एट अ कलना रिवर ऑफ तांदेल हसापूर पेडण्या कॉन्स्टिट्युएन्सी हा जो फाउंडेशन स्टोन आणि लेईंग ऑफ द फाउंडेशन स्टोन ऑफ द कन्स्ट्रक्शन ऑफ द फ्लायओवर एट द धारगळ फ्रॉम द फोर एटी फोर पॉईंट एटी वन किलोमीटर्स ॲट अ एन एच सिक्स्टी सिक्स रेक्टिफिकेशन ऑफ द ब्लॅक स्पॉट एंड अ नाईन पॉईंट थ्री स्पेशल ॲट धारगळ या रस्त्याच्या फाउंडेशन स्टोनच्या कार्यक्रमात आमच्या मधी हर हजर असतात पेडणेचे आमदार बाब प्रवीण आर्लेकर आमचे उत्तम पार्सेकर प्रिंसिपल चीफ इंजिनियर बाकीचे धारगळचे सरपंच हासापूरचं सरपंच बाकीचे पंच बाब भुसो तसेच आमचे बाब जूड कार्बानो नॅशनल हायवे ऑफर आमच्या जेई ही सॉरी ही समोर आशिले म्हणजे सगळे पंच सरपंच माझ्या मोगाळ भाव भयणांनो पीडब्ल्यूचा सगळं स्टाफ तू उलय असताना प्रविण एक गजाल सांगली लोकांक प्रोजेक्ट ऑब्जेक्ट करप ही संय जाल्या आयज ह्या प्रोजेक्टाची कॉस्ट आमी फोटी फाईव्ह क्रोड्स ऑफ रुपीज स्पेंड करता जेन्ना आम्ही नॅशनल हायवे करतालो तेन्ना तुमचेच लोक हो प्रोजेक्ट बंद रस्त्यार देत आय जर त्यांना जर तो बंद करू नसला जर ह्याच्यामधी जे ॲक्सिडंट झाले कोणाचे पाय मोडले आणि किंवा झाले हे जवळपास नस नसले आणि हा जर म्हणतो हे बंद जबाबदार असले तेच त्या ते ॲक्सिडंटांना जबाबदार असा माझे स्पष्ट मत असा कारण मला याद असा कारण ऑलरेडी आम्ही फ्लाय ओव्हरच्या फ्लाय ओवरचेरूच व आशिल्लो जाऊन अंडरपास दोन्हीकडे आम्ही दौरले बट स्वतःचा बारीकसो विचार करून थोडे लोक अशा पद्धतीच्या सरकारच्या प्रोजेक्टात प्रत्येक फावटी विरोध करीत असतात पेडण्यात नी पेडण्यापासून काणकोणपर्यंत ज्या ज्या जाग्यावर आम्ही जी जी डॅव्हलपमेंट हाडटा स्टेटीत त्या डेव्हलपमेंटात विरोध करपाची जी मनोवृत्ती डेव्हलप झाली असा राजकीय दृष्ट्या थोडे जाण विरोध आसा थोडे जाण स्वताचो हेतू लक्षात दवरून विरोध करपाक लागलेले तांकां कर लोकांचे पडलेले ना त्यांना स्टेटीचें पडलेलें ना त्यांना ट्युरिजमाचें पडलेलें ना त्यां एक्सिडंटाचें पडलेलें ना त्यांच्या मरणाचे पडलेलें ना त्यांना स्वताच्या स्वार्थाचे पडलेले असा आणि म्हणून तर म्हाका दिसता फाटल्या वर्सांक हो प्रोजेक्ट डिले जालो जाल्यार बिकॉज ऑफ त्यांच्या खातीर या त्या लोकां प्रोजेक्ट डिले जालो जर त्यांच्यांनी त्यांना विरोध करू जाल्यार हो प्रोजेक्ट फक्त पंधरा ते वीस कोटीच्या भितर जातलो आसलो आज केंद्र सरकारात पंचेचाळीस कोटी रुपया मोडचे पडा म्हणजे पंचवीस कोटी रुपया रुपयां चोडा पंचवीस कोटी मोडलेल्याचे ना तर हंगाल कितांचे ॲक्सिडंट झाले पाय मोडले बातिचे सगळे झाले हे आमच्या खाती खरे म्हणजे अशा पद्धतीचे ॲक्सिडंट हे जॉचे नाही म्हणून तर आम्ही म्हणतात की आमच्या खाती कनेक्टिव्हिटी सेफ्टी आणि इकॉनॉमिक ग्रोथ ह्या भागाची ही महत्त्वाची असा म्हणून पुराय पेड्या तालुक्याची ओवरऑल डेव्हलॉपमेंट जाता असताना अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी मोपा इंटरनॅशनल रोड झाल्या उपरात सातत्यान फ्लाय ओवर एट अ धारगळ रिव्हिजन रोड सेफ्टीच्या दृष्टीत आमच्या खातीर खूप महत्वाचा आशिल्लो म्हणून परत एकदा आम्ही गव्हर्मेंट ऑफ इंडिया रिक्वेस्ट केली ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी किंवा आमचे नॅशनल हायवे ऑथॉरिटी रोड्स अँड डेव्हलपमेंटचे मिनिस्टर बब नितीन गडकरी त्यांच्यानी सदोदित खातीर सहकार्य दिलं गोवा खातीर पुराय नॅशनल हायवे हे खरं म्हणजे त्यांचेच देणे असा त्यांच्याने केंद्रात आमचा नाव म्हणून ना त्याची जेव्हा हांवें पर्सनल रिक्वेस्ट केली की धारगड हांगासर आमकां मेजर एक्सिडंट जावपाक लागला विच इज अ ब्लॅक स्पॉट जाला आणि आमकां जा आता परत एकदां जा फ्लायओवर जाय खरें म्हणजे ते पयलीं आसले तुमच्या लोक तरी सरळ म्हटले तुमच्या थोड्या लोकांक जाल्यार अक्कल कमी येणार खरोखरूच सांगता कारण जर आमी दिताले तेन्ना तुमी ना म्हटलां आनी आतां तुमी परत मागोंक येता हें तुमकां कळपाक जाय आशिल्लें म्हणून म्हज्या सवेस्त गोंयच्या लोकांक म्हजें इतकेंच म्हणणें आसा की सरकारचं जेव्हा विजन दोन प्लॅनिंग करता आणि एखादी डेव्हलपमेंट करता त्यांना दूरदृष्टीकोन असता फुडल्या पन्नास वर्षाचे व्हिजन आम्ही मुखार दवरता आणि तो प्लॅनिंग करता आणि ते प्लॅनिंग करता असताना अशा पद्धतीचे अडथळे हे आणि परत एकदा हाडचे आणि द लिडरशीप ऑफ ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी आम्ही सातत्यात पळतात की सेफर हायवे मॉडर्न मॉडर्न डिझाईन आणि व्यवस्थित रीत्या अशा पद्धतीचा ॲक्सेस लोकांना मेळचो जेणेकरून एक्सिडेंट रोज सगळे कमी जाऊचे म्हणून तर अशा पद्धतीचे हायवे जे असा करतात एक किलोमीटरचा फ्लायओवर आम्ही हंगास डेव्हलप फॉर्टी फाय कोर्सात करता चार स्पॅन रोड असे थर्टी टू मिटरचं ईच त्याची कॅरेज व्हील जी असा ही ट्वेंटी फोर मिटर असा विथ इज अगेन द सिक्स लेन कॉन्ट्रेक्टर जो असा कन्हैयाजी कनैयाजी लाल अग्रवाल व प्रोजेक्ट टार्गेट दोन आम्ही काम करता नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हो प्रोजेक्ट पुरण जर आणि प्रोजेक्ट प्रोजेक्ट सहकार्य जाय कारण आम्ही पळतात की प्रोजेक्ट चालू असताना वेगवेगळ्या गजाली हंगा जे सहकार्य स्थानिक पंचायती दिवचे पडतले स्थानिक लोकांनी दिवचे पडतले जे लोकांना सवय जाल्ली असा काम चालू आहे मरे ते बंद कर वेगवेगळ्या वे कारणा खातोवृत्तीतल्या भाग जर सरत जर तिल्या टार्गेटात पाचशे चाळीस दिसांच्या भीत सगळ्यां नमस्कार आई आमच्या दायाने ते वेलकम करी आम्ही पेडण्या आई तसो हा या फाउंडेशन स्टोन उपस्थित असलेले आमचे आमच्या पी सी उत्तम पार्सेकर तसे आमच्या धारगे पंचायतीचा सरपंच अर्जुन कांदोळकर तसेच चांदी लासापूर हे जो सरपंच बाळा शेटकर तसेच सगळे इतर ऑफिसर ते आम्ही देऊ ना ते आज त्यांच्यानी सगळ्यांनी सपोर्टिंग देऊन जे आय हाय सीएमां सांगा सी हे काम कामचे हेच पास व आज आमचा धाळकळचं दोन खांब्याकडे फ्लायओवर तसंच आमचा सेकेंड फ्लाय आमच्या हातून पेडण्या पेडण्या सेकेड फ्लायओवर आता ऑलरेडी तोय बी पास झाला असा तोय बी एस पास तेजे बी आमच्या फाउंडेशन स्टोन तेजे बी जातले तसेच आणि चांदेला आसापूर तोय बी खूप वर्ष झाली तो बी फ्लाय ओवर पर्यंत गरजेचो गरजेचा mm -hmm. असलं लागून आज आमच्या सी एमां बरेन बरे हे काम करून असा आणि आय व दोन हे जे ब्रेजाचे फाउंडेशन आम्ही आज केले असा लागून हा मना काजासून आमच्या सीएमां हा थँक्स म्हणता आणि जी आधी आुबशी कामं आता उरलेली जे आज आमच्या रोडांची हायवेची रोडांचे इंटरनल रोड हा थोडे आमच्या भितरले रोडांची ते कामं एज फास्ट त्यो फायली ऑलरेडी पास झा असा आणि आता थोड्याच दिसांनी हे पावसाक लागून जे कामं उरलेली ते आता हे पास टी कामं जातली आता तसेच आमच्या आमचा डायनॅमिक सी एम पेडण्या बऱ्यान सपोर्टींग आहा सपोर्टिंग सदांच आमकां पेडण्यांक लागून खैसरच कमी कोडक दिना ते जो सपोर्ट आसचो आणि हांगासर सगळे जाण आमचे सरपंच मेंबर्स हा सगळे जण तुम्ही येले त्याबद्दल मनाक आजारसून थँक्स म्हणतात आणि विनंती करता आमच्या पेडणे मतदारसंघाचे आमचे आमदार प्रवीणभाई आर्लेकर सर की आयच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी असा डॉक्टर प्रमोद सावंत त्यांचे फुला देऊन त्यांच्या आयच्या कार्यक्रमात स्वागत करते फळांची परडी आणि शाल घेऊन त्यांचे स्वागत त्या दोन्ही प्रोजेक्टांचे उक्तावण जे असा ते आमच्या गोय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सर यांच्या अर्थव्यवून काही हे चाललेले असा परत एकदा मुख्य कार्यवाद होऊन त्यांच्या अभिनंदन करता जर जास्त वेळ न घेता विनंती असा की त्यांनी सुद्धा व्यासपीठात येऊचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांका विनंती असा की आयच्या या क्षणांत त्यांनी उलवाप करचे तर आमच्या आईज धारघळचे हे जे फ्लायओव्हर आणि त्याच्या या उक्तवण सोहळ्यात आमच्यामध्ये उपस्थित असलेले आमच्या गोय राज्याचे डेशिंग असे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि त्यांच्या बरोबर आमच्या पेडणे मतदारसंघाचे आमचे आमदार श्री प्रवीण आर्लेकर सर या आईच्या या उक्तवण सुळ्यात उपस्थित आहात सगळ्यां लागी मागता की मोठ्या टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करते त्याचबरोबर आमच्यामध्ये पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा